बघितलं आपल्याच माध्यमातून महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रेक्षकांनी देखील ही सभा बघितली. अतिशय उत्साहाचं वातावरण आपण बघितलं असेल. सभेचं टायमिंग एकच होतं, परंतु साहेबांचं या ठिकाणी पावणे चार वाजता आगमन झालं. पावणे चार वाजता आगमन, साधारणतः चार वाजता साहेब स्टेजवर आले. त्याच्यानंतर एवढा प्रचंड उत्साह, गर्दी आणि एक पवार साहेबांचं या जुन्नर तालुक्याशी असलेलं घट्ट नातं पवार साहेबांच्या माध्यमातून झाली. पाच धरणं पवार साहेबांच्या माध्यमातून झालेला जुन्नर तालुक्याचा काय कायापालट आणि खरंच एक शेतकऱ्यांना शोभणारा जाणता राजा म्हणून हा तालुका सदैव शेतक शेतकऱ्यांचा आधारवड आणि देशाचे माजी कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार साहेब आणि आदरणीय सत्यशील दादा यांच्या मागे ठाम उभा राहील.
या सभेत महाविकास आघाडीचे जवळपास सर्वच नेते मंडळी उपस्थित होते.
ना आता सर कसं होतं, डॅमेज कंट्रोल भरून करायला थोडा वेळ लागतो. आपण बघितलं असं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे देखील गट हा तालुक्यात तितकाच तोलामोलाचा आहे. आदरणीय माऊलींनी उमेदवारी अर्ज भरला होता आणि अर्ज भरल्यानंतर एक साहजिक एकदा त्या प्रक्रियेत गेल्यानंतर माघार घेता कोणत्याही व्यक्तीला माघार घेत असताना जरी आणि माघार घेतली असली त्यांनी, कारण शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंना मानणारा वर्ग या तालुक्यात आहे आणि आदरणीय माऊलींनी मातोश्रीचा आदेश मानून माघार घेतली, परंतु काही शिवसैनिक दुखावले गेले होते. परंतु आदरणीय सत्यशील दादा असतील आणि महाविकास आघाडीतील इतर घटक असतील त्यांनी त्यांची अतिशय व्यवस्थित समजूत काढून आज तुम्ही बघितलं असेल तर पूर्ण चित्र क्लिअर झाले आणि विजयाचं शिक्कामोर्तब या सभेनंतर झालेलं आहे.
बाबू पाटे सुद्धा या ठिकाणी आज सत्यशील दादांची भेट घेतली, गळाभेट झालेली आहे. सत्यशील दादांनी पाठिंबा सुद्धा दिलेला आहे.
निश्चित बाबूभाऊ म्हणजे त्यांना आमदार म्हणतात, तुम्हाला तर माहिती आहे. आणि बाबूभाऊ या प्रक्रियेत सहभागी झाले, पण बाबूभाऊंची एक खासियत आहे, त्यांच्यावर प्रेम करणारा नारायणगावातील प्रचंड तरुण वर्ग असेल किंवा त्यांचे सहकारी असतील आणि एक रॉयल एंट्री मी म्हणन बाबूभाऊंनी आदरणीय पवार साहेबांच्या सभेच्या दिवशी आपला शक्ती प्रदर्शन करत एका दादांना पाठिंबा दिला आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आणि एक सत्यशील दादांचा मित्र या माध्यमातून मी बाबूभाऊंचं विशेषतः आभार मानतो.
काय वाटतं, आगामी काळात तालुक्यातील राजकीय समीकरणे बदलतील?
निश्चित बदलणार. आदरणीय पवार साहेबांच्या भाषणातून बघितलं तुम्ही तर एक एक मुद्दा हा अभ्यासपूर्वक होता. तर साहेबांनी या तालुक्याची बांधणी कशी केली, साहेबांनी हा तालुका कसा उभारला आणि त्यानंतर बघितलं असं आपण शिवसेना पक्षफोडीचा कार्यक्रम झाला, त्याच्यानंतर राष्ट्रवादीचा पक्षफोडीचा कार्यक्रम झाला. परंतु तुम्ही एक हे बघितलं असेल तर लोकसभेच्या इलेक्शनला लोक वाट बघत होती का ह्या गद्दारीला आम्ही त्यांची जागा कधी दाखवून देऊ. या माध्यमातून प्रथमतः त्यांनी लोकसभेला अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा या महाविकास आघाडीच्या निवडून दिल्या आहेत आणि आता पण तुम्हाला खात्रीने सांगतो महाविकास आघाडीचे एकशे ऐंशी ते दोनशे आमदार या तालुक्यात निवडून आल्याशिवाय राहणार नाही महाराष्ट्रात.